आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या टॉप टेन मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप टेन घडामोडी. गेल्या काही दिवसांपासून विविध दावे करणारे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी शनिवारी आणखी एक दावा केलाय. त्यांनी असं म्हटलंय की भारत रशियन तेल आयात थांबवत असल्याच्या बातम्या ऐकल्यात आणि ते एक चांगलं पाऊल आहे. पण परराष्ट्र मंत्रालयाने हे स्पष्ट केलंय की देशाची ऊर्जा खरेदी बाजारपेठेतील शक्ती आणि राष्ट्रीय हितसंबंधांमुळे होते. तसंच भारतीय तेल कंपन्यांनी रशियन तेल आयात थांबवल्याच्या वृत्तांबद्दल कोणतीही माहिती त्यांच्याकडे नाहीये. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात विशेष एन आय ए कोर्टाने मोठा निर्णय दिलाय. कोर्टाने या खटल्यातील सर्व सात आरोपींना निर्दोष मुक्त केलंय. त्याशिवाय माजी एटीएस अधिकाऱ्याने केलेला दावा फेटाळलाय. या गुन्ह्यात आर एस एस प्रमुख मोहन भागवत यांना अटक करण्याचे आदेश दिले होते, असा दावा माजी अधिकारी मेहबूब मुजावर यांनी केला होता. मात्र हा आदेश मानण्यास मी नकार दिल्याचे मुजावर यांनी सांगितलंय. हा दावा निराधार असल्याचं कोर्टानं म्हटलंय. माहिती तंत्रज्ञानाचे शहर, उद्योगनगरी अशी ओळख असलेल्या पुणे शहरात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करण्यासाठी मोठ्या आणि नामांकित कंपन्या आग्रही आहेत. मात्र आमचीच माणसे घ्या, आम्हालाच कंत्राट द्या, आम्ही सांगू त्याच दराने काम करा असा दबाव गुंतवणूक करणाऱ्यांवर टाकला जातोय. ही दबावाची मानसिकता न संपवल्यास पुण्याचा विकास होऊ शकत नाही. उद्योग क्षेत्रात घुसलेली दादागिरी हा पुण्याच्या विकासातील दुर्दैवाने सर्वात मोठा अडथळा आहे, अशी कबुली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. कृषी मंत्री म्हणून पदभार स्वीकारलेल्या दत्तात्रय भरणे यांनी महसूल दिनानिमित्त इंदापूर येथे केलेल्या भाषणात एक अजब आणि वादग्रस्त विधान करून उपस्थितांचे कान टवकारलेत. महसूल अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी असं म्हटलंय की सरळ काम सगळेच करतात, पण एखादं काम वाकडं करून परत सरळ करतात, त्याची माणसं नोंद ठेवतात. या विधानाने कार्यक्रमाला उपस्थित अधिकाऱ्यांमध्ये क्षणभर गोंधळाचं वातावरण निर्माण झालं, तर अनेकांनी या विधानामुळे आश्चर्य व्यक्त केलंय. मात्र या वाक्याचा नेमका अर्थ काय, यावरून आता उलटसुलट चर्चा रंगू लागली आहे. मालेगाव येथे दोन हजार आठ मध्ये झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणाचा तपास करण्यावरून राज्य दहशतवाद विरोधी पथक आणि राष्ट्रीय तपास यंत्रणा यांच्यातील संघर्षावर आणि दोन्हींनी केलेल्या तपासातील व्यापक विरोधाभासावर विशेष न्यायालयाने आपल्या निकालपत्रात बोट ठेवलंय. अयोध्येतील श्रीराम मंदिर उडवून देण्याचा मेसेज बीडच्या एका तरुणाला थेट पाकिस्तानातून आल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणात शिरूर कासार पोलीस ठाण्यात तरुणाने तक्रार देखील केली. या तरुणाला मंदिर उडवण्यासाठी एक लाख रुपयांची ऑफर देण्यात आली असून कटात सहभागी होण्यासाठी आणखी पन्नास लोकांची आवश्यकता असल्याचेही मेसेजमध्ये नमूद करण्यात आलंय. या संपूर्ण प्रकरणामुळे जिल्ह्यात खळबळ उडाली आहे.
कुसगाव येथील खाणपट्ट्यावरून निर्माण झालेला वाद आणि स्थानिकांच्या तक्रारींवरून या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एक समिती नेमण्याचा निर्णय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतलाय. यंदाच्या गणेशोत्सवापासून प्लास्टर ऑफ पॅरिसच्या सहा फुटांच्या आतील गणेश मूर्तीचे तलाव, नदी, समुद्रासारख्या नैसर्गिक जलस्रोतात विसर्जन करण्यास मज्जाव करण्यात आलाय. या मूर्तीचे कृत्रिम तलावातच विसर्जन करण्याचे आदेश राज्य सरकारने शुक्रवारी दिले आहेत. सरकारच्या या निर्णयामुळे प्रशासन आणि गणेश भक्तांमध्ये वाद निर्माण होण्याची भीती व्यक्त केली जाते. मोबाईलवर रमी खेळत असल्याची समोर आलेली चित्रफीत तसेच भिकारी सरकार असा उल्लेख करणारे माणिकराव कोकाटे यांचे कृषी खाते काढून घेण्यास भाग पाडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या मंत्र्यांना सूचक इशारा दिलाय. गिरगावातील लहान मोठ्या तब्बल शहाऐंशी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना एकाच मंचावर आणण्यात गिरगाव गणेशोत्सव समितीला यश आलंय. या शहाऐंशी पैकी निवडक आठ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या माध्यमातून गणेशोत्सवात भाविकांना अष्टविनायक वारी घडवण्याचा संकल्प गिरगाव गणेशोत्सव समितीने सोडला असून आठ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या मंडपस्थळी लेण्याद्री, मोरगाव, येऊर, ओझर, महाड, पाली, सिद्धटेक आणि रांजणगाव येथील अष्टविनायक मंदिरांची प्रतिकृती साकारण्यात येते आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे टॉप टेन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.